Shree Swami Samarth नित्य स्वामी दर्शन भाग एक्क्याऐंशी वा. स्वामींनी रामदास बुवांना क्षमा केली, त्यांचा उद्धार केला. गावातल्या लोकांना सुंदर दर्शन दिले. सगळा गाव स्वामींभोवती जमा झाला होता. प्रत्येकाला वाटत होते की स्वामींची नजर आपल्यावर पडावी, आपला उद्धार व्हावा. रामदासी बुवा हात जोडून उभे होते. आपण केवढी मोठी चूक केली हे त्यांना सतत आठवत होते. त्यामुळे त्यांचे हुंदके थांबत नव्हते. आपली लाज गेली ह्याची जाणीव सतत मनाला टोचत होती. वेदसंपन्न परशुराम भट गोरे समोरच उभे होते. मठाला कुलूप घातले तेव्हा ते हजर होते हे त्यांच्या लक्षात आले आणि बोवांची मान आणखी खाली गेली. स्वामींनी सर्वांना जवळ घेतले, प्रत्येकाला आशीर्वाद दिला. गावातली एक वृद्ध स्त्री हातातल्या काठीच्या आधारे लटपटत उभी होती. तिला स्वामींना भेटायचे होते. गर्दी तर तुफान उसळलेली होती. स्वामींचे लक्ष त्या वृद्धेकडे गेले. स्वामींनी वृद्धेला प्रेमाने हाक मारली. म्हणाले, माते पुढे ये, मागे कशाला उभी राहिलीस? स्वामींनी केवळ नजरेने तिच्याकडे पाहिले आणि वृद्धेच्या हातातली काठी गायब झाली. लटलटणारी मान स्थिर झाली. पायात अचानक ताकद आली. ती ताठ उभी राहिली आणि दृढ पावले टाकत स्वामींपाशी आली. हात जोडून नमस्कार केला. सर्वांना आश्चर्य वाटले. वृद्ध स्त्री एकदम सुदृढ झाली होती. स्वामींनी तिच्या मस्तकावर हात ठेवला. तिच्या पूर्वस्मृती जागा झाल्या. ती अचानक बोलू लागली, स्वामी, हिमालयात तुम्ही एका आसनावर बसला होतात तेव्हा मी तुमच्यापाशी धावत आले. त्या जन्मी मी हरिणी होते. तुम्ही मला शिकाऱ्यापासून वाचवले होते. तेव्हा मला काही बोलता येत नव्हते. परंतु आज हा मानवी जन्म तुमच्या कृपेमुळे लाभला. आज मी माझी कृतज्ञता व्यक्त करते. स्वामी, साऱ्या इच्छा पूर्ण झाल्या. आता फक्त तुमच्या बोलण्याची वाट पाहते. तुम्ही हाक मारली की मी लगेच धावत येणार. त्या क्षणी स्वामींनी पुन्हा हाक मारली, माते, तो बघ, तुझ्यासाठी वर आकाशात दरवाजा उघडला गेला आहे. ह्या दरवाजातून एकदा का आत गेले की जीवसृष्टीत पुन्हा यायला नको. वृद्धेने आकाशाकडे बघितले. एक भव्य सुवर्ण दरवाजा उघडला गेला होता. त्या सुवर्ण दरवाजातल्या घंटा वाजत होत्या. वृद्धेने कृतज्ञतेने स्वामींना हात जोडले, आकाशाकडे पाहिले नि तिच्या डोळ्यातून दोन ज्योती बाहेर पडल्या आणि आकाशाकडे वायुवेगाने झेपावल्या. स्वामींच्या चरणावर त्या क्षणी वृद्धेचा अचेतन देह पडला. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.